चक्रधराश्च निःश्रुतिवच पीयूषपूर्णप्रभा पातोदपति पान्थमन्थरपरि श्रान्तस्य लोकस्य स्फूर्जित भीम भवाटवी समटतस्तं नागदेवं सदा सारासार विचार सुंदर गिरा पारंगता नौम्यहं. तया नमन माझे गुरुपदा जेणे दाखविले आनंद कंदा तो उपकारून फिटे मज कदा. देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. या सर्व गोष्टीचं अवलोकन करून त्यात कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सकळ जीवजात ही समान आहे, सकळ जीवजात ही समान आहे, कोणतीही जात श्रेष्ठ नाही, तर माणसाचं कर्म हे श्रेष्ठ आहे. माणसाचं कर्म जर श्रेष्ठ असलं तर तो कुठल्याही जातीचा असला तर तो सर्वश्रेष्ठ आहे. हे स्वामींनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. ज्या काळामध्ये विशिष्ट समाजाच्या गळ्यामध्ये त्याची थुंकी वाटत पडू नये म्हणून गळ्यात गाडगे बांधलं जायचं, या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या समाजाचा हातचा लाडू स्वतः स्वीकारून भक्तजनांना प्रसाद म्हणून वाटला. श्रीगोंद्याच्या दाखोचं ते उदाहरण डोमेग्राम आपल्याला देतं की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या ठिकाणी विराजमान आहेत या ठिकाणी अंत्यज असलेल्या या व्यक्तीने आग्रह धरला की या देवालयामध्ये असलेले जे महापुरुष आहेत यांचं दर्शन मला झालं पाहिजे, त्याशिवाय मी इथून जाणार नाही. त्याच्या आग्रहाच्या या प्रति या सादाला स्वामींनी प्रतिसाद दिला. महाजनांच्या बैठकी बैठकीमधून उठून स्वामी बाहेर आले आणि स्वतः त्याच्याशी संवाद साधला. त्यावेळेला त्यांनी श्री चरणाजवळ ठेवलेला लाडू सर्वज्ञांनी तो आणला आणि प्रसादवादी हो, प्रसाद घ्या, तुपा भाता माखल्या कवनी हात नोडवी. तुपा भाताच्या प्रसादाला कोण नाही म्हणणार आहे, पण खरा प्रसाद तर तो आहे जो खऱ्या अर्थाने भेदाभेद मिटवणार आहे, अस्पृश्यता मिटवणार आहे. तर अशा या प्रसादाला कोण बरं उत्सुक आहे. अशा प्रकारे सर्वज्ञांनी जणू काही स्पृश्यास्पृश्य मिटवण्याची नांदी त्या ठिकाणी या निमित्ताने आपल्या सर्वांना दाखवलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मग ते डोमेग्राम असो, ते सालबर्डी असो, इथे सर्वज्ञांनी आपला जो विचार आहे, जो अहिंसेचा विचार आहे, जो समतेचा विचार आहे, जो मानवतेचा विचार आहे, हा विचार सर्वज्ञांनी आपल्याला दिला. आणि याच विचाराचे पाईक होऊन आपण सर्वजण गेल्या अनेक वर्षापासून सर्वज्ञांच्या पासून हा परमार्ग चालत आलेला आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून या अवतार दिनाचं औचित्य साधून आदरणीय मंत्री देवेगावकर बाबाजी या अवतार दिनाचं आयोजन करत असतात. याही वर्षी त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यांच्याकडे असलेली धर्मकुमारी जयश्रीताई आपल्याला दिसते आहे की वय अतिशय कमी आहे. समाजाचा किंवा कुठल्याही प्रकारचा अनुभव या वयाकडे पाहताना आपल्याला असं वाटेल, परंतु गेल्या अनेक वर्षापासून आमचे विद्यागुरुवर्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय विद्या वाचस्पती आचार्य श्री मामाजींच्या सहवासामध्ये सान्निध्यामध्ये घडण जडणघडण तिची झालेली आहे आणि विचारावरती ठाम आहे. हातात असलेला मोबाईल, आता बाबांनी सांगितलं की आपण प्रपंचाला कशी चिकटून आहोत, हाताला हातात असलेला मोबाईल सुद्धा सोडण्याची इच्छा आपली होत नाही. या विज्ञानवादामध्ये, विज्ञान युगामध्ये सुखाचा शोध घेण्यासाठी हा माणूस धडपडतो आहे आणि अशा वेळेमध्ये एकदम कोवळ्या वयाची मुलगी या प्रपंचाचा त्याग करून संन्यास घेऊ पाहते आहे. काय असेल याच्या मागे गमत? तर गेल्या अनेक वर्षापासून तिने मामाजींच्या सहवासामध्ये जे अभ्यास केला, जे चिंतन तिने केलेलं आहे, त्या चिंतनाचा सार या ठिकाणी आपल्याला दिसतो की ब्रह्मविद्या माऊली. ब्रह्मविद्या काय आहे? ही माऊली आहे. माऊली म्हणजे आई आहे. आई आपल्या लेकराला सजवते, धजवते, नटवते, थटवते. का? तर माझं लेकरू चांगलं दिसलं पाहिजे आणि तिच्या चांगल्या त्या लेकराच्या चांगल्या दिसण्यामध्येच तिला सुख वाटत असतं. ब्रह्मविद्या माऊली माऊली आहे. माणूस हा साऱ्या सुखाच्या मागे आहे. कशा कशात मला सुख मिळेल याचा शोध माणूस घेत असतो. माझ्याकडे छोटा टीव्ही आहे, तो मोठा घेतल्याने मला सुख मिळेल का? माझ्याकडे ब्लॅक अँड व्हाईट आहे, शेजाऱ्याकडे कलर आहे, तो घेतल्याने त्यात सुख मिळेल का? त्याच्याकडे मोठं फ्रीज आहे, ते आणलं तर आपल्याला सुख मिळेल का? आपली छोटी गाडी आहे, ती मोठी आणल्यावर मला मिळेल का? या सुखाच्या शोधामध्ये असलेला माणूस ती आई आपल्या लेकरामध्ये सुख शोधत असते. कुणाला सुख कुठे सापडेल सांगता येत नाही. आणि म्हणून आईचं सुख जसं त्या लेकराचं दिसणं आहे, तसं ब्रह्मविद्या माऊली आहे. आणि ही माऊली आपल्याला सर्व, आपल्याला संतांनी सांगितलं, जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे म्हणा तू शोधून पाहिजे, पण ब्रह्मविद्या माऊली मळया माखल्या ते होईल.
अनंत कर्माने मळालेल्या या जीव स्वरूपाला धुण्याचं काम करते आणि अनेक कुकृत्याने, अनेक विचाराच्या जळमाटाने माखलेल्या या जीवाला साफ करण्याचं काम ती ब्रह्मविद्या माऊली करत असते. आणि साफच करत नाही तर सुखाते दे. तर जगी सर्व सुखी कोण आहे? तर ज्याने ब्रह्मविद्याचं अध्ययन केलेलं आहे, ज्याने ब्रह्मविद्या आपल्या नसानसात उतरवलेली आहे आणि जो ही ब्रह्मविद्या जीवनात उतरवण्याच्या दिशेने पाय टाकतो आहे, खऱ्या अर्थाने तो सर्व सुखी आहे आणि खऱ्या अर्थाने त्याच्या जीवनात जयश्री आहे, त्याच्या जीवनात जय आहे. आणि म्हणून ही जयश्री आज या ठिकाणी सर्वस्व सांडून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अनुसरते आहे. तिच्या या शुभ प्रसंगी, या अनुसरणाच्या मंगलमय प्रसंगी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना मी प्रार्थना करतो की या धर्मभगिनीचं जे अनुसरण आहे हे सिद्ध्यर्थ जावं. तिच्या
संन्यास साधण्यासाठी रक्षिबा शरणागता, तव आज्ञा मोडुनी झाले ननो शरण सर्वदा, पदरी घेई तू आता रक्षिबा शरणागता, सोडुनी भव संसार तुझ पायी विसावलो, संसारी ओखटे केले रक्षिबा शरणागता. हे देह झिजावे धर्मी चंचल चित्त आवरी, चिंतनी चिंतन व्हावे रक्षिबा शरणागता. परधर्माचे संकेत प्राणहुनी जपेन मी रक्षिबा शरणागता, रक्षिबा शरणागता, रक्षिबा शरणागता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.